शहरातील तुळजाभवानी नवरात्र महोत्सवामध्ये दररोज महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रंगत वाढत चालली आहे. लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष सुनील थोरात यांनी उपस्थित सर्व महिलांना साडी वाटप केले, तर भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी होम मिनिस्टर स्पर्धा घेऊन दोनशे महिलांना साडी वाटप केले. पारनेर शहरातील भैरवनाथ मंदिर जवळील तुळजाभवानी नवरात्र महोत्सव सर्व युवकांनी मिळून सुरू केला असल्याचे संस्थापक अध्यक्ष तुषार आवटी, अध्यक्ष नगरसेवक अशोक चेडे, अनिकेत रमेश आवटी, उपाध्यक्ष अक्षय चेडे, ऋषिकेश गदाडे यांनी सांगितले. नवरात्र महोत्सवाचे उद्घाटन सेनापती बापट पतसंस्थेचे अध्यक्ष रामदास भोसले व संगीता भोसले, परिधान कलेक्शनचे प्रमुख बाळासाहेब शिंगावी व रुपाली शिंगावी, दस्तलेखनिक संतोष गाडवे, सविता गाडवे, पारनेर बाजार समिती संचालक तुकाराम चव्हाण व रोहिणी चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. दुसऱ्या दिवशी खासदार निलेश लंके यांचे बंधू दीपक लंके, जयेश लंके, नगरसेविका डॉक्टर विद्या कावरे व बाळासाहेब कावरे, महिला सभापती सुरेखा भालेकर व अर्जुन भालेकर यांच्या हस्ते आरती सोहळा झाला. तिसऱ्या दिवशी लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष सुनील थोरात व निर्मला थोरात, प्रदीप इंगळे, सोनाली इंगळे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी सुनील थोरात यांच्या वतीने उपस्थित सर्व महिलांना साडी वाटप करण्यात आली. पारनेर तालुक्यातील सहासष्ट हजार लाडक्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपये सुरू झाल्याची माहिती थोरात यांनी दिली. भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे व पूजा कोरडे यांच्या हस्ते रविवारी आरती करण्यात आली. यावेळी कोरडे यांच्या वतीने आयोजित होम मिनिस्टर स्पर्धात महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी विविध बक्षिसांसह दोनशेहून अधिक महिलांना साडी वाटप करण्यात आले. मंडळाच्या दररोजच्या उपक्रमात बाळासाहेब नगरे, अविनाश आवटी, संदीप घोडके, दिगंबर पुजारी, राहुल बुगे, सिद्धांत देशमाने, स्वप्नील पुजारी, वकील सचिन पठारे, सचिन गांधी, संदीप कावरे, आनंद ठोंबरे, गणेश आवटी, सौरभ पुजारी, सचिन नगरे, सूरज नवले, महेश डुबे यांच्यासह अनेक युवक सहभागी होत आहे.